टार्गेट धरलेला आहे. जेव्हा आम्हाला सहा महिने सरांनी दिले, आम्ही राज्य कमिटीची मिटिंग घेतली, आपल्याला सरांनी जर सहा महिने दिले असेल तर आपण तीन महिन्यात ही कमिटी बांधून टाकायची. त्या त्या जिल्ह्यामध्ये चटणी भाकर भेटेल नाही भेटेल, चटणीवर झोपायला लागले तरी आपण जायचं, तिथला जिल्हा बांधायचा आणि त्या जिल्ह्याला ऍक्टिव्ह करायचं. साथीनो, मी तुमच्याकडे आलेलो आहे. मी तुमच्याशी आज इथे जी काही लोक ज्यांनी परीक्षण केले त्या परीक्षण मार्फत जो पण जिल्हा अध्यक्ष होईल, जी काही कमिटी देईल त्या कमिटीच्या पाठीमागे मी चाबूक घेऊन फिरणार आहे. हा चाबूक कामाचा असणार आहे, हा चाबूक प्रेमाचा असणार आहे. तुम्ही रात्री बारा एक वाजता किती वाजताही मला फोन करा किंवा मी तुम्हाला फोन करेल की त्या जिल्ह्यात काय काय चालू आहे, कसं झालेलं आहे, तुम्ही मला फोन करा. आता सरांनी मध्ये मुंबईला आले त्यांना मी कॉन्टॅक्ट करा. तुम्ही आम्ही जर बोललो नाही, आपण संवाद जर साधला नाही तर आपल्यामध्ये मंगलमैत्री वाढेल का? मग आपल्याला मंगलमैत्री वाढवायची आणि मंगलमैत्रीतून मंगल काम करायचं आहे. इथेच एवढ्या अपेक्षा करतो तुम्ही चांगल्या पद्धतीने या लातूर जिल्ह्यात काम कराल आणि दहा उद्दिष्टावरती काम कराल आणि बँकेचं काम वाढवाल हीच अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो. आपल्या सर्वांची रजा घेतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत.